T20 क्रिकेटचा दबदबा, अनेकदा विश्वविजेता जगातल्या सर्वात बलाढ्य टीमपैकी एक आणि तरीही यंदाच्या T20 world cup मधून Australia ग्रुप स्टेजमध्येच बाहेर. होय, क्रिकेट जगताला धक्का देणारा हा सर्वात मोठा उलटफेर आहे. यंदाच्या T20च्या विश्वचषकात ऑस्ट्रेलियाची सुरुवात दमदार झाली होती. पहिल्या सामन्यात त्यांनी आयर्लंडला तब्बल 67 धावांनी हरवत विजय मिळवला आणि कांगारूंनी आपला दबदबा दाखवला. पण त्यानंतर जे घडलं ते ऑस्ट्रेलियन क्रिकेट इतिहासातलं मोठं अपयश ठरलंय. ऑस्ट्रेलियाला या विश्वचषकात पहिला धक्का बसला तो म्हणजे झिम्बाब्वेकडून. क्रिकेटमधील तथाकथित लहान समजली जाणारी झिम्बाब्वे टीम आणि त्यांनीच कांगारूंना पहिला झटका दिला. झिम्बाब्वेने प्रथम फलंदाजी करत 170 धावांचं लक्ष दिलं, पण ऑस्ट्रेलिया फक्त 146 धावांवर ऑल आउट झाला. हा पराभव फक्त धक्कादायक नव्हता, तर ऑस्ट्रेलियाच्या मोहिमेचा पाया डळमळीत करणारा ठरलाय. दुसरा आणि निर्णायक झटका म्हणजे श्रीलंकेकडून 8 विकेट्सनी पराभव. हा सामना म्हणजे ऑस्ट्रेलियानं या सामन्यात 181 धावा केल्या, पण श्रीलंकेचा तुफानी पलटवारानं ऑस्ट्रेलियाचा 8 विकेट्सनी पराभव केला. या T20 विश्वचषकात 3 सामन्यांपैकी फक्त एक सामना ऑस्ट्रेलियाला जिंकता आला. इतकंच नाही तर झिम्बाब्वे आयर्लंड सामना पावसामुळे रद्द झाल्यामुळे झिम्बाब्वेला 1 पॉईंट मिळाला आणि त्याच क्षणी ऑस्ट्रेलियाचा विश्वचषक संपला. आता पाहूयात ऑस्ट्रेलियाच्या पराभवाची मुख्य कारणं काय होती. ऑस्ट्रेलियात मधल्या फळीची मोठी समस्या होती. मार्श आणि हेडनं जोरदार सुरुवात केली, पण मधल्या फळीत सातत्य नव्हतं. श्रीलंकेविरुद्ध शेवटच्या टप्प्यात 6 विकेट्स फक्त 21 धावात गेल्या. ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजीत कमकुवतपणा होता. दोन्ही पराभवात ऑस्ट्रेलियानं 38 ओव्हर्समध्ये 353 धावा दिल्या. ऑस्ट्रेलियात टीम सिलेक्शन आणि रोल क्लिअरिटी नव्हती. स्टीव्ह स्मिथ सारखा खेळाडू संघात असूनही प्लेइंग 11 मध्ये नव्हता, तर टॉप स्कोरर रेनशॉला बाहेर बसवलं गेलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑस्ट्रेलियाला त्यांचा अति आत्मविश्वासही नडलाय, असं क्रिकेट तज्ज्ञाचं स्पष्ट मत आहे. जगातील क्रमांक 2ची टीम पण लहान संघाविरुद्ध पुरेसा गंभीर दृष्टिकोन त्यांना ठेवता आलेला नाहीये. झिम्बाब्वे आणि श्रीलंका दोन्ही संघांनी रणनीती आणि संयम दाखवला आणि ऑस्ट्रेलिया दबावाखाली तुटला. आता ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया T20 world कपचा प्रवास. 2021 विश्वविजेता, 2022ला सुपर 12 मधून बाहेर, 2024ला सुपर 8 मधून बाहेर, 2026ला थेट ग्रुप स्टेज मधून बाहेर. ऑस्ट्रेलियासाठी हा पराभव फक्त स्पर्धेतलाच नाही, तर त्यांच्या क्रिकेट साम्राज्याला मिळालेला मोठा धक्का आहे.